मी विजय कुंदन जाधव सोलापूर विकास मंच सदस्य गेल्या अनेक वर्षापासून जे सोलापूरकर स्वप्न पुराशी बाळगून होते ते स्वप्नाची पूर्तता आज झालेली आहे भारताचे यशस्वी आणि जगाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सोलापूरच्या होडगी रोड विमानतळाचं औपचारिकरित्या आज उद्घाटन झालेलं आहे मला सांगताना फार आनंद आहे की सोलापूरच्या ह्या लोकलढ्याला कुठंतरी आज एक मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे चार लोक एकत्र आल्यावरती किंवा लोक सहभागामुळं काय ताकद असती आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळं काय नुकसान होऊ शकतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल त्यावेळेला सोलापूर विकास मंचं नाव हे सुवर्णाक्षराने नक्कीच लिहिलं जाईल सोलापूरच्या या नव्या ऐतिहासिक आपण आता सहभागी होणार आहोत येणाऱ्या काळामध्ये सोलापूर हे निश्चितच घेईल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही धन्यवाद मयूर क्लासिक एसी बँकवेट हॉल अप शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपये मे मयूर क्लासिक एसी बँकेट हॉल जुळे सोलापूर मॅनेजमेंट बाय स्पाइस इव्हेंट्स जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या शूटिंग शर्टिंग साठी जयेश दरबी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकाविरी जवळ सोलापूर